आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
बोलण्याचा अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो 28 तारखेला घेऊ.
पण तुम्हाला ऑब्जेक्शन नाही तुमच्याबद्दल?
काही नाही, तुम्ही पण मला काही बोला, माझं काही ऑब्जेक्शन नाही. माझी भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढे चाललेला आहे. आज जगामध्ये देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय. आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळे वेगवेगळे नॅशनल हायवे असतील, पोर्ट असतील, तुमचे एअरपोर्ट असतील, अशा सगळ्या बाबतीमध्ये कामं मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. कोस्टल रोड असतील, मेट्रो असतील, वंदे भारत ट्रेन असतील, अनेक प्रकारची कामं मोठ्या प्रमाणात गेल्या 10 वर्षामध्ये चाललेली आहेत. आपण सगळेजण पाहतो.
सकाळ संध्याकाळ तुमच्या नावानं तो शब्द बोलताय. त्यांना इतका कोरोनामध्ये तुमची
माझे विरोधक मी मगाशी तुम्ही रिपीट का करता? मी मगाशी त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर दिलं? मला त्याच्याबद्दल कुठली कॉमेंट्स, त्या वक्तव्याबद्दल कुठली कॉमेंट्स करायची नाही. काय कॉमेंट्स करायचे तो तर माझा अधिकार आहे. No comments.
aamchimumbai, आवाज maharashtra चा. आमची mumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.